आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. धिंगाणा करत वाढदिवस रस्त्यावर साजरा कराल तर खबरदार, पुणे पोलिसांचा सज्जड दम. पुण्यात वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी रात्रीचे रस्त्यावर येऊन वाढदिवस साजरा करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. पुण्यात कोंढवा पोलीस ठाणे आणि मरगजी बैतुलमाल फाउंडेशन आयोजित एका कार्यक्रमात अमितेश कुमार बोलत होते. पुण्यात गेल्या काही दिवसापासून रात्री 12 वाजता रस्त्यावर येऊन वाढदिवस साजरा करण्याची पद्धत जोर धरू लागली आहे. रात्री 12 वाजता एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस असेल तर फार मोठ्या प्रमाणावर टोळक्यांकडून फटाके फोडून मोठ्याने साऊंड लावून धिंगाणा घालत वाढदिवस साजरा होतो असे निदर्शनात आले आहे. यावर आता थेट पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सज्जड दम आणि असे कृत्य करणाऱ्यांना स्पष्ट इशाराच दिला आहे. रस्त्यावर वाढदिवस साजरे करून धांगड धिंगाणा अजिबात चालणार नाही. लपून छपून कोणी हे कृत्य करून लपून बसत असेल तर ठीक आहे, पण ज्या दिवशी तो व्यक्ती पकडला जाईल तर त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना जबाबदारी घ्यावी लागेल, अशा स्पष्ट सूचना पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिल्या आहेत.